मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्ष अक्षरावरून मुलींची अतिशय सुंदर युनिक पंचवीस नावे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे क्षीरजा. क्षीरजा नावाचा अर्थ आहे आयुर्वेदिक औषधांचे ज्ञान. क्षितिजा. क्षितिजा नावाचा अर्थ आहे पृथ्वीवर जन्म घेतलेली. क्षमिता. क्षमिता नावाचा अर्थ आहे सक्षम, शांत. क्षिती. क्षिती नावाचा अर्थ आहे धरती, भूमी. क्षत्रिका. क्षत्रिका नावाचा अर्थ आहे शूरवीर. क्षिप्रा. क्षिप्रा नावाचा अर्थ आहे एका नदीचे नाव. क्षेमल. क्षेमल नावाचा अर्थ आहे सुरक्षित, संपन्न. क्षीरिका. क्षीरिका नावाचा अर्थ आहे दयाळू, कृपा. क्षिता. क्षिता नावाचा अर्थ आहे धरती. क्षीराक्षी. क्षीराक्षी नावाचा अर्थ आहे ज्ञानी, बुद्धिमान. क्षीरिता. क्षीरिता नावाचा अर्थ आहे दुधासारखी सफेद. क्षितिका. क्षितिका नावाचा अर्थ आहे धरती, पृथ्वी. क्षणिका. क्षणिका नावाचा अर्थ आहे क्षण, वेळ. क्षमा. क्षमा नावाचा अर्थ आहे माफी, दया. क्षेमवती. क्षेमवती नावाचा अर्थ आहे मंगल करणारी. क्षेमिका. क्षेमिका नावाचा अर्थ आहे सुख. क्षेणिमा. क्षेणिमा नावाचा अर्थ आहे बहुरूपता. क्षितिरूपा. क्षितिरूपा नावाचा अर्थ आहे विनम्र. क्षमता. क्षमता नावाचा अर्थ आहे शक्तिशाली. क्षरिका. क्षरिका नावाचा अर्थ आहे सुरुवात. क्षरिता. क्षरिता नावाचा अर्थ आहे मौलिक आधार. क्षणदा. क्षणदा नावाचा अर्थ आहे एक क्षण. क्षितिजिता. क्षितिजिता नावाचा अर्थ आहे जमिनीला जिंकणारी. क्षेमा. क्षेमा नावाचा अर्थ आहे शांतिप्रिय. क्षितिशा. क्षितिशा नावाचा अर्थ आहे धरतीचे देवता. क्ष अक्षरावरूनची नावे. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.